नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जिल्ह्यानुसार कापसाचे भाव बघणार आहोत. तर चला तर मग बघूया तुमच्या जिल्ह्यात बघा कापसाला किती भाव मिळतोय. जिल्हा आहे अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास. जिल्हा बुलढाणा, जात लोकल, आवक आलेली सातशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे. जिल्हा चंद्रपूर, जात लोकल, आवक आलेली एक हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सहाशे एक, सर्वसाधारण दर आहे सात हजार. जिल्हा नागपूर, जात आहे नंबर एक, आवक दोनशे एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे. जिल्हा नागपूर, जात आहे लोकल, आवक दहा क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे. जिल्हा नागपूर, जात आहे हायब्रिड, आवक आलेले सातशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार. जिल्हा नागपूर, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली नऊशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास. जिल्हा वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली तीन हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सहाशे ब्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सदोतीस. जिल्हा वर्धा, जात आहे ए के एच चार लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे सहासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे. जिल्हा यवतमाळ, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक एक हजार पन्नास क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करावा, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.